नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या कार्यालयात क्रांतीवीर डॉ.जयपालसिंह मुंडा तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी. यावेळी माजी सरपंच ईश्वर गावित व इंदास गावित सर यांनी मनोगत व्यक्त केले. दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या कार्यालयात दरवर्षीप्रमाणे महान क्रांतीवीर जयपाल सिंह मुंडा तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी माजी सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते ईश्वर गावित तसेच सेवानिवृत्त शिक्षक इंदास गावित यांनी क्रांतिकारक जयपाल सिंह मुंडा व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याच्या आधारित गौरव करीत माहिती दिली. प्रसंगी माजी सरपंच ईश्वर गावित, माजी सरपंच राहुल गावित, सामाजिक कार्यकर्ते मनोज वळवी, शंकर गावित, सेवानिवृत्त शिक्षक इंदास गावित सर, काँग्रेस आदिवासी आघाडीचे तालुकाध्यक्ष अनिल गावित, योसेफ पाडवी, रविदास वसावे, संजय मावची, रायंगण पोलीस पाटील रितेश गावित, विकास गावित सर, कारेघाट सरपंच दिलीप गावित, जेन्याशेठ गावित, बिलमांजरे सरपंच राहुल गावित, शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष दिलीप एस गावित, लगीन गावित, युवक काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष मुथुशेल गावित आदी पदाधिकारी जयंती कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.
3 जानेवारी 2025 रोजी आपल्या देशाचे प्रथम शिक्षिका, मुख्याध्यापिका सावित्रीबाई ज्योतिबाई फुले यांचं जयंतीनिमित्त आपल्या वेगवेगळ्या गटामधले किंवा समाजाचे सगळे प्रतिनिधित्व करणारे प्रमुख सर्व तळमळाचे कार्यकर्ते या कार्यालयात जमून आज सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी उत्साही उद्देशाने इथे येऊन तसेच आमच्या समाजाचं नेतृत्व करणारे, जेव्हा भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या राज्यघटनेमध्ये आपल्या आदिवासींचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यांनी त्या बाबासाहेब आंबेडकर किंवा त्या समितीमध्ये त्यांना घेतलं गेलं आणि त्यांनी तिथे हुशारी मारून आपल्या समाजाची बाजी मांडून काही आरक्षणाच्या बाबी किंवा अनेक मागासवर्गीय, बॅकवर्ड यांचं सगळ्या मागण्या मान्य करून नियम लिहून आपल्या देशाचा कारभार कसा चालवावं किंवा तळागाळातल्या लोकांसाठी आपण काय करावं याचं त्यांनी सगळं मार्गदर्शन केलं. आणि आपल्या देशात आज जे आपलं अस्तित्व आहे तो यांच्यामुळे आहे, तर त्यांचंसुद्धा आपण आज जयंती साजरी करतो आहे. तर असे महान व्यक्तिमत्व असं तर सावित्रीबाई ज्योतिबा फुले म्हणजे तेव्हा शिक्षणाचं महिला मंडळांना प्राधान्य नव्हतं, त्या शाळेत जाऊ शकत नव्हत्या, तरी पण त्यांनी सावित्रीबाई फुलेने स्वतः शिक्षक होऊन किंवा शिक्षक D.Ed नसताना सुद्धा तिने जाऊन मुलींसाठी पहिली शाळा पुण्याला काढली आणि तेव्हापासून सर्व इंडियामध्ये या मुलींसाठी शाळा सुरू झाल्या आणि आज आपल्या देशामध्ये पंतप्रधानापासून राष्ट्रपतीपर्यंत आपल्या महिला या आघाडीवर आहे. तर असे या सावित्रीबाई फुलेंचा आपण कितीही गौरव केला तरी महान आहे. एवढे वर्ष होऊन त्यांची जयंती साजरी करतो म्हणजे आपलं एक महान नेतृत्व केलेलं आहे, म्हणून आपण त्यांची साजरी करतो, म्हणजे जयंती साजरी करतो. असं दोघी जर नेते आहे हे अमोल असं आपल्या देशासाठी लाभलेले आहे. असे नेते आपल्याला पुढे भेटणार नाही आणि राहणार सुद्धा नाही. तर यांचं आपण अनुकरण करूया, म्हणूनच आपण हे पुण्यतिथी किंवा जयंती साजरी करत असतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपकी जय. आज 3 जानेवारी जयपाल सिंग मुंडा यांची जयंती आपण साजरी करत आहोत. 3 जानेवारी 1903ला जयपाल सिंग मुंडा ते लोकनेता, देशाचे लोकनेता, आदिवासी समाजाचे लोकनेता, त्यांचा जन्म झालेला आहे. तर आज आम्ही जन्मतिथी म्हणून आज साजरा करतो आहे. तर जयपाल सिंग मुंडा त्याचबरोबर सावित्रीबाई फुले त्यांची पण जयंती आम्ही साजरी करतो आहे. तर आज जयपाल सिंग मुंडा यांच्याबद्दल बोलणं कितीतरी भरपूर आहे बोलण्यासारखं, परंतु आज ते किती बोललं तरी कमीच आहे. तर या ठिकाणी जयपाल सिंग मुंडा यांच्याबद्दल आम्ही आज या ठिकाणी दोन शब्दात वर्णन करतो. जयपाल सिंग मुंडा हे जेव्हा आपला देश गुलामगिरीत होता, इंग्रज साम्राज्यात होता, त्यावेळेला जयपाल सिंग मुंडांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीत डिग्री घेतली. पहिले CSCची परीक्षा पास झालेले आदिवासी नेता किंवा भारतीय किंवा आशिया देशातले खंडातले पहिले उमेदवार होते. तर त्यांनी 1928ला प्रथम आपल्या देशाचं, आपला देश पारतंत्र्यात होता, इंग्रजांच्या ताब्यात होता, तरी त्यांनी भारतीय हॉकी संघाचं नेतृत्व केलं आणि त्यांनी ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवून दिला देशाला. त्याचप्रमाणे त्यांनी या देशात प्रथम आल्यानंतर त्यांनी आदिवासी संघटनेची स्थापना केली आणि आदिवासी पक्षाची पण स्थापना केली, झारखंड पार्टीची स्थापना केली आणि त्यांनी सर्वप्रथम 1938ला आदिवासी पार्टी स्थापना करून 1938ला पहिले निवडणूक लढवली. त्याच्यात त्याने 32 आमदार आणि 4 खासदार निवडून आणले आणि या देशात त्याने एका आदिवासी समाजाची वेगळी स्थाप निर्माण केली आणि त्याने प्रथमतः झारखंड राज्याची आदिवासी राज्याची मागणी केली. असे हे जयपाल सिंग मुंडा त्यांचं कर्तृत्व फार मोठं आहे. त्यांनी संविधान सभेत फार मोलाची भूमिका बजावली. बाबासाहेबांबरोबर त्यांनी भारतीय राज्य घटना ही कशी असावी, कशा लोकशाही कशी असावी याबद्दल त्यांनी भरपूर त्या संविधान सभेमध्ये माहिती दिली आणि त्या ठिकाणी आदिवासी समाजासाठी, दलित समाजासाठी, ओबीसीसाठी, सर्व समाजासाठी त्यांनी लोकशाही काय काय तरतूद करावी ते पूर्ण त्या ठिकाणी त्यांनी विश्लेषण केलं. त्या ठिकाणी त्यांनी संविधान सभा फार गाजवली आणि 46मध्ये त्यांची जी संविधान सभा झाली त्या संविधान सभेमध्ये जी लोकशाही कशी असावी आणि त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं की लोकशाही शिकावी तर आमच्या या आदिवासी समाजाकडून तुम्ही लोकशाही शिका आणि त्या पद्धतीने त्याने सुचवलेले मुद्दे आज पण आपल्या भारतीय राज्यघटनेत तरतूद आहे आणि त्याप्रमाणे ते आज आपल्या राज्यघटनेत त्यांनी दिलेले अधिकार, हक्क त्याप्रमाणे आपल्या समाजाला त्याचा लाभ आज मिळतो. तर या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की एवढा महान नेता, सुशिक्षित, सगळ्या गोष्टीत अष्टपैलू खेळाडू होते, सगळ्या गोष्टीत ते संपन्न होते. तर आज त्यांची जयंती आम्ही या ठिकाणी नवापूर तालुक्यातील तमाम आदिवासी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आम्ही या ठिकाणी आज साजरे करतो आहे. तर आम्ही सर्वांना या जयंतीनिमित्तानं, सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं सर्वांना आम्ही परत शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्ही रजा घेतो. जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.